लोकसभेचे पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये खऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या रणरागिणी वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव आणि प्रतिभा धानोरकर पुढे सरसावल्या. त्या दोन दिवसापासून बिहारचे खासदार निशिकांत दुबे यांना शोधत होत्या, ज्यांनी महाराष्ट्र भिकारी आहे किंवा महाराष्ट्राला आम्ही जगवतो या शब्दात महाराष्ट्राचं वर्णन केलं होतं. त्यावेळेस त्यांना भेटून पटक पटक के कसं मारेंगे असा प्रश्न वर्षा गायकवाड यांनी विचारला. त्यानंतर कोण दुबे, काय तुमची लायकी या शब्दामध्ये प्रतिभा धानोरकर यांनी निशिकांत दुबेची बोलती बंद केली आणि जय महाराष्ट्र म्हणायला भाग पाडलं. त्यावेळी या रणरागिणींच्या तावडीतून जाताना निशिकांत दुबेला पळताभुई थोडी झाली आणि याच तीन रणरागिणींचा सत्कार महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेतर्फे होणार आहे. तेव्हा इतर लोकप्रतिनिधीतून लोकप्रतिनिधींनी यातून धडा घेतला पाहिजे की आपण महाराष्ट्रात राहतो तेव्हा पक्ष, जात, धर्म न विसरून आपण आपल्या महाराष्ट्रासाठी लढलं पाहिजे.